हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार आणि आज गोकुळाष्टमीसुद्धा आहे. तर सकाळी सकाळी मंदिरात वगैरे जाऊन आलेलो आहे आणि आज छान असं दर्शन झालेलं आहे. गर्दी वगैरे नव्हती जास्त, लवकर गेलो होतो त्याच्यामुळे. आणि आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. आल्यानंतर थोडंसं आवरलं वगैरे घरातलं, बेडरूममधलं राहिलं होतं ते. आणि त्याच्यानंतर परीला आंघोळ घातलेली आहे आता. आणि आता बनवत आहे त्या दोघांसाठी नाश्ता. तर नाश्त्याला त्यांना दोघांना खिचडीच पाहिजे आहे. उपवास तर धरत नाहीत पण खिचडी खायला पाहिजे असते. तर चला दोघांनाही परीला डब्याला आणि ह्यांना नाश्त्याला खिचडी बनवते आता. आणि आज ना परीला परीच्या स्कूलमध्ये आज दहीहंडीचं सेलिब्रेशन आहे, तर जन्माष्टमीचं, तर त्यासाठी तिला तयार करून पाठवायचं आहे आज ट्रेडिशनल ड्रेसमध्ये. तर ना मंदिरातून छान एकदम फ्रेश अशी भाजी होती, तर भाजीची एक पेंडी आणलेली आहे, केळी आणलेली आहे. आणि आता इथं ना साबुदाणा भिजवलेला आहे आल्या आल्या. तर साबुदाणा काही रात्री भिजवला नव्हता, कारण मला एकटीचा उपवास होता, त्यामुळे म्हटलं सकाळी भिजवूया, दुपारी खाता येतो. पण ह्यांना नाश्त्याला खायचं आहे म्हणून मग भिजवला आहे. आता एक तास होत आले, आता झाला असेल बऱ्यापैकी, तर तसंच बनवणार आहे. तर बटाटा एक कापून घेते असा टाकण्यासाठी खिचडीमध्ये. बटाटा नाही टाकला तर ना खिचडी वेगळीच लागते टेस्ट. बटाटा टाकूनच खिचडी खायची सवय.
तर इथे बघू शकता तुम्ही ना, खिचडी ना थोडीफार अशी चिकट अशी झाली, कारण ती पटकन भिजवून लगेच केल्यामुळे ना तशी झालेली आहे. तर खायचीच होती म्हटल्यानंतर काय खायचीच आहे कर पटकन म्हटल्यावर मग मी केली. तशी तर जास्त काही अशी हे झाली नव्हती. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं जास्त तूप टाकलं. आणि आता इथे आमचं चाललं आहे मॅडमचं तयारी सगळी आवराआवरी, छान मेकअप वगैरे करायचा होता. काय झालं मॅडम म्हटलं तर <laughs> परी बाजूला येते वाईस ओव्हर करताना तर म्हणते मला मॅडम का म्हणते.
पाकिस्तानमध्ये आयफोन साडेपाच लाख.
हम्म. चल इकडे.
ए पोनी, एकच पोनी काय, एकच. चला असं जाऊ, एकच पोनी घालून. हां, असं दररोज जरा बसून घालत आहे की जरा तयार करत आहे परीला आमच्या. हां परी,
परीचं हे कसं दिसतंय पाठीमागे,
कसं दिसतंय? केस कट करायचे काय? टक्कल करायचं काय?
ही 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 लागलेलं बरोबर येते.
होय, पडली होती काय? पडली होती कुठं?
नाही गाडीला.
हां,
आ, नको.
येस, छान छान.
नाही, कंगवा कंगवा दे.
आणि पाठीमागचं ठीक आहे,
थांब जरा, मी करते नंतर व्यवस्थित. आता तू काय करू नको, केस निघतील उगी.
मांगडे घाल.
थांब थांब थांब, मला ते तयार करू दे सेट.
परी सेट तयार करते का?
तुटली का काही?
हम्म.
कुठं फेकत असती, काही करत असते. बघू
चल गे.
दाखव.
थांब. One two three four five. हा म्हणू दे ना मला. थांब थांब की.
चल घाल
वन टू
घाल पटकन, हातात घातल्यावर काम करतोस.
वन टू
तू काय केलीस ग इथं? काय केलं नाही ना?
हं. हं.
आता वन टू
हे बघ लागलेलं कसं येते बरोबर,
हम्म.
चंद्र दिसायला लागलाय.
कुठे लागलेला?
चला तर आता परीला स्कूलमध्ये सोडवायला मीच जाणार आहे. तर चाललेलो आहे आम्ही आणि परी अशा पद्धतीने तयार होऊन, चला बॅग घ्या,
हम्म. हम्म.
चला आता लेट. चला आता सकाळनंतर ना संध्याकाळी भेटते अगदी तुम्हाला दिवा लावण्याच्या वेळेला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर चला तसं तर आणखी उजेड वगैरे आहे, पण लवकरच दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. कारण ना जी आपली एकशे आठ बेलपत्रांची जी सेवा असते तर ती राहिलेली आहे करायची. आणि मी सोम प्रत्येक सोमवारी ती सायंकाळीच केलेली आहे, कारण का प्रदोष काळात सेवा केलेल्या चांगल्या असतात म्हणे महादेवाच्या, म्हणून साठी तर मी सायंकाळच्या वेळेस ह्या सेवा करत आहे. आणि चला आता मग मी हे एकशे आठ बेलपत्रांची सेवा करून घेते.